नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून बघूयात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बऱ्याच जणांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेले आहेत. चौदा आठपासून चौदा ऑगस्टपासून क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. पण जर अजूनपर्यंत तुमचे पैसे आलेले नसतील तर तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही. तुमचा फॉर्म ॲक्टिव्ह झाला आहे, तुमच्या बँकेला आधार नंबर लिंक आहे, तरीसुद्धा जर तुमचे पैसे आलेले नसतील तर तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ते सतरा तारखेपर्यंत ते प्रोसेस चालणार आहे पैसे पाठवण्याची. तर सतरा तारखेपर्यंत येऊन जातील. पण जर सतरा तारखेपर्यंत वेट करूनही जर तुमचे पैसे आले नाहीत किंवा तुम्ही आत्तासुद्धा चेक करू शकता की तुमच्या आधारला बँक अकाउंट लिंक आहे किंवा नाही. जर लिंक नसेल तर तुम्हाला ते लिंक करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण तेव्हाच तुमचे ते पैसे, त्या योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येतील. जर तुम्हाला माहीत नसेल की आधारला बँक अकाउंट लिंक आहे किंवा नाही, तर ते कसं चेक करायचं ते आपण ऑनलाईन ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला क्रोमवरती जायचं मित्रांनो, आणि क्रोमवरती जाऊन bank seeding status bank seeding status Uday असं तुम्हाला तिथं सर्च करायचं आहे. इथं बघू शकता उदयची वेबसाईट दिसत आहे, register dot Uday dot G O dot I N bank mapper ह्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं माय आधार हे अशा प्रकारे इंटरफेस असं ओपन होईल. त्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला खाली बँक सीडिंग स्टेटस हे ऑप्शन दिसत असेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं बघू शकता we are currently performing an essential maintenance activities. जर तुम्हाला ह्या वेबसाईटवरती काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही दुसऱ्यासुद्धा वेबसाईटवरून चेक करू शकता, ते आपण बघूयात. पहिल्यांदा इथं चेक करून बघूयात की इथून प्रोसेस होत आहे किंवा नाही. तर बघू शकता तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर साईडला जो कॅप्चा दिलेला आहे तो तुम्हाला तिथं टाकायचा आहे. बघू शकता कॅप्चा तुम्हाला करेक्ट टाकायचा आहे. स्मॉल लेटर कॅपिटल लेटर जर असतील तर तुम्हाला ते ओळखून करेक्टली टाकायचं, तर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल. तर ओ टी पी येण्यासाठी तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. जर नसेल तर इथून तुम्ही ती प्रोसेस बघू नाही शकत. त्यासाठी तुम्हाला ऑफलाईन बँकेतच जाऊन चेक करावं लागेल की तुमच्या आधारला बँक अकाउंट लिंक आहे किंवा नाही. तर इथं बघू शकता आपल्या मोबाईलवरती ओ टी पी आलेला आहे. तो मोबाईलचा ओ टी पी टाकून तुम्हाला इथून लॉग इन करायचं. तर लॉग इन या बटनावरती आपण क्लिक करत आहोत. तर मित्रांनो बघू शकता ही वेबसाईट सध्या due to request due to temporary error in accessing our backend services ह्या वेबसाईट सध्या मेंटेनन्स काहीतरी ॲक्टिव्हिटी चालू आहे, त्यामुळे इथून प्रोसेस होईना. त्यासाठी तुम्ही दुसरं क्रोमवरती जाऊन पुन्हा एकदा न्यू टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि एन पी सी आय ह्या वेबसाईटवर जायचं आहे. एन पी सी आय इथं बघू शकता National Payment Corporation of India. तर ह्या वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. ह्या वेबसाईटवरती गेल्यानंतर मित्रांनो पुढे गेल्यानंतर पहिल्यांदा जे ऑप्शन आहे कन्झ्युमर, कन्झ्युमर ऑप्शनवरती तुम्हाला टिक करायचं आहे आणि त्यानंतर खाली Bharat Aadhaar seeding enabler B A S C त्यावर ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्या ऑप्शनवरती तुम्हाला नंतर क्लिक करायचं आहे. तर तर इथं क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता वरती जो रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगच्या साईडला जो पान दिसत आहे त्यावरती क्लिक करून गेट आधार मॅप स्टेटस, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. तर इथं क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा तुमचा. आधार नंबर टाकल्यानंतर तर तो कॅपचा तुम्हाला नीट बघून टाकायचा, तर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी सेंड होईल. जो आधार नंबरसोबत ओ टी पी लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी जाईल, तिथून तुम्ही सर्च करू शकता. बघू शकता eight six eight three two five seven. त्यानंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं. तर इथं क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता आधार नंबर तुमचा दिसेल, mapping status enabled for D B T, म्हणजे आपलं इथं आधार हे डी बी टीसोबत ॲक्टिव्ह आहे. डी बी टी म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे सरकारच्या ज्या बी स्कीम असतात त्या स्कीमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येण्यासाठी इथं D enable for D B T हे अनेबल असणं तुमच्या आधारला गरजेचं आहे. तर इथं बघू शकता खाली बँक नेम, तर तुमचं बँक नेमचा खाली दिसेल आणि तुमचं इथं स्टेटससुद्धा active enabled for D B T, तर डी बी टीसाठी आपलं हे स्टेटस ॲक्टिव्ह आहे ते तुम्हाला तिथं दिसून जाईल. आणि जर तुमचं इथं अनेबल मध्ये जर इनॲक्टिव्ह असेल, तुमचं जर इथं स्टेटस ॲक्टिव्ह नसेल किंवा जर बँक नेम इथं दाखवत नसेल तर तुम्ही काही बँकेसोबत ऑनलाईन ह्याची प्रोसेस करू शकता. तर मित्रांनो, काही बँकेसोबत online Aadhaar seeding status activate कसं करायचं ते आपण आपल्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये काही व्हिडिओ एक बनवलेला आहे, त्यामध्ये सर्व प्रोसेस तिथं सांगितलेलं आहे. ऑनलाईन जर तुमची बँक अवेलेबल नसेल तर ती ऑनलाईन ती ऑफलाईन कशी करायची बँकेत जाऊन ते सुद्धा तिथं सांगितलेलं आहे. त्यासाठी आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ अवेलेबल आहे, ते बघू शकता स्क्रीनवरती जो व्हिडिओ दिसत आहे तो तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघायचा आहे. त्यासाठी तुम आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून व्हिडिओला ह्या लाईक करा. धन्यवाद.